आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
फोनवर शिवीगाळ केल्याच्या वादातून टोळक्याने चार मुलांना डांबून ठेवत प्लॅस्टिकच्या पाईपने बेदम मारहाण केल्याची घटना अमरधाम परिसरात घडली. या घटनेत अल्पवयीन मुले जखमी झाले असून या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सागर कुमावत, ऋषी पगारे व शेखर जगताप अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. याबाबत पोलीस अंमलदार विशाल वाघ यांनी फिर्याद दिली आहे. संशयित शेखर जगताप यास ओम पवार व सोनू चुनाडी यांनी मोबाईलवर संपर्क साधत शिवीगाळ केली होती. या वादातून ही घटना घडली. संशयितांनी संगनमत करून मंगळवारी रात्री ओम पवार व सोनू चुनाडी यांना अमरधाम भागात समझोता करण्यासाठी बोलावून घेतले. यावेळी दोघांबरोबरच सौरभ पोद्दार व कृष्णा बळीराम चव्हाण हे दोघे मित्रही गेले असता संशयितांनी त्यांना लिंगायत समाजाच्या स्मशानभूमी भागात घेऊन जात चौघांना प्लास्टिक पाईपने बेदम मारहाण करीत नजीकच्या सिक्युरिटी गार्डसाठी बनवलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये डांबून ठेवले. या घटनेत दोघे अल्पवयीन मित्र जखमी झाले असून मध्यरात्री गस्ती पथकास संशयास्पद हालचाली आढळून आल्याने त्यांनी धाव घेतली असता हा प्रकार समोर आला. पथकाने चार मुलांची सुखरूप सुटका केली असून अधिक तपास उपनिरीक्षक रणदेवे करीत आहेत.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.